सध्या राजधानी दिल्लीत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू असून 5 फेब्रुवारी रोजी मतदान होणार आहे. यापूर्वी अनेकदा भाजपा विरुद्ध आम आदमी पक्ष असा जोरदार संघर्ष पाहिला होता. यामध्ये दिल्लीतील 9 मतदारसंघात तर हा संघर्ष जरा जास्तच दिसून येतो, कारण 2020 साली झालेल्या निवडणुकीत विजयाचा फरक फक्त 4000 मतांपेक्षा कमी होता. 5 वर्षांपूर्वी 9 जागांपैकी आदर्शनगर, शालीमार बाग, बिजवासन, कस्तुरबा नगर, छतरपूर, पटपडगंज आणि कृष्णनगर हा 7 जागा आपने जिंकल्या होत्या, तर लक्ष्मीनगर आणि बदरपूर येथे भाजपने विजय मिळवला होता. 2015 मध्ये झालेल्या निवडणुकीत या 9 जागांपैकी लक्ष्मीनगर येथे अटीतटीची लढत झाली होती, तेव्हा येथे आपचा उमेदवार 4846 मतांनी विजय झाला होता. तर 2020 साली भाजपाने अवघ्या 880 मतांच्या फरकाने विजय मिळवला होता. 2020 मध्ये बिजवासनमध्ये झालेल्या अटीतटीच्या सामन्यात आपने 753 मतांनी विजय मिळवला होता. भाजपानंतर तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या काँग्रेसला जवळपास 6000 मते मिळाली. आदर्शनगरमधील या लढतीत आपला विजय मिळवण्यात यश आले. मात्र 2015च्या तुलनेत पक्षाच्या विजयाचे अंतर 20,000 मतांहून 2020 मध्ये 1589 वर घसरले होते. याशिवाय दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री असलेले मनीष सिसोदियाही पटपडगंज जागेवर थोडक्यात बचावले होते. सिसोदिया यांनी 2015 मध्ये 28,000हून अधिक मतांनी विजय मिळवला होता. मात्र सिसोदिया यांना 2020 मध्ये भाजपा विरोधात फक्त 3207 मतांनी विजय मिळाला होता. पटपडगंजमधील दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये उपविजेते ठरलेल्या भाजपाने 2015 मधील 33% वरून 2020 मध्ये 47% मतांवर झेप घेतली. सिसोदिया यांनी यावेळी उमेदवारीची जागा बदलली असून आता ते जंगपुरा या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत, जो 2020 मध्ये आपने 16,000हून अधिक मतांनी जिंकला होता. तसेच शालीमार बाग आणि कृष्णानगरमध्ये आपच्या विजयाचे अंतर कमी झाले होते. शालीमार बागेत 2015 मध्ये 10,000हून अधिक मतांवरून तर 2020 मध्ये 3440 वर आले. कृष्णानगरमध्ये 2015 मध्येही आपने भाजप विरुद्ध फक्त 4000 मतांच्या अल्पशा फरकाने विजय मिळवला होता. तो 2020 मध्ये 2277 मतांनी खाली आला. 2015 मध्ये छतपूरमध्ये आपच्या विजयाचे अंतर 20,000 मतांचे होते, ते 2020 मध्ये 3720 मतांवर आले. तर कस्तुरबा नगरमध्ये आपला 15,000हून अधिक मतांनी विजय मिळाला होता, तर 2020 मध्ये विजयाचे हे अंतर 3165 वर आले. काँग्रेसच्या मतांची टक्केवारी 2015 साली 12% वरून 2020 मध्ये 21% गेली. याचा सर्वाधिक फटका आपला बसला असून यामुळेच आपचे विजयाचे मार्जिन कमी झाले होते.
याशिवाय शालीमार बाग आणि कृष्णनगर या जागांवर देखील आपचे विजयाचे अंतर कमी झाले आहे. शालीमार बाग येथे आपने 2015 मध्ये 10,000 मतांनी विजय मिळवला होता, तर 2020 मध्ये 3440 वर घसरले. तसेच कृष्णनगर येथे आपने 2015 मध्ये भाजपा विरुद्ध विजय मिळवला होता, पण तेव्हा विजयाचे अंतर 4000 मतांचे होते. ते 2020 मध्ये घसरून 2277 इतके झाले. 2015 आणि 2020 या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला होता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.